तर मित्रांनो, उद्याच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला Gashmeer आणि Prajakta Mali बिग बॉसच्या घरामध्ये येताना दिसणार आहे आणि उद्याच्याच एपिसोडमध्ये म्हणजेच भाऊच्या धक्क्यामध्ये आपल्याला रितेश भाऊ परत येताना नाही दिसणार. तर मित्रांनो, मी घेऊन आलो बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, उद्याचा बिग बॉसचा एपिसोड म्हणजेच भाऊचा धक्का खूप जास्त आपल्याला एंटरटेनमेंट दिसणार आहे, कारण उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला सेलिब्रिटी खूप जास्त येताना आहे बिग बॉसच्या घरामध्ये. मित्रांनो, Gashmeer आणि Prajakta Mali हे त्यांच्या नवीन चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी आलेले आहे आणि ते सोबत एक टास्क घेऊन येताना दिसणार आहे, ते म्हणजे ताशाच्या तालावर. आणि मित्रांनो, याच्यामध्ये सूरज चव्हाण, अभिजित दादा, निकिता तांबोली खूप जास्त फन करताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला परत डॉक्टर साहेबच संचालन करताना दिसू शकतात. आणि मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये परत रितेश भाऊ गैरहजर असल्यामुळे डॉक्टर साहेबांना ही जिम्मेदारी घ्यावी लागणार आहे की एलिमिनेशनमध्ये कोण ते घराबाहेर घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की रितेश भाऊने संचालन सोडल्यापासून TRP कमी झालेली आहे का नाही, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.